नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चायनीज स्ट्रीट फूड घरच्या घरी कसं करायचं ते. आजच्या पदार्थाचं नाव आहे मोमोज. बेसिकली मोमोज म्हणजे वाफवलेली डिश. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण आवडीने खातील असे व्हेजिटेबल मोमोज कसे करायचे ते आपण बघूया.
रोजच्यापेक्षा एक वेगळा पदार्थ आपण करून बघूया, तो म्हणजे मोमोज. तर त्याला लागण्यासाठीची चटणी आहे ती आधी आपण करूया. त्यासाठी हे एक भांडं आपण गॅसवर ठेवलं आहे, त्यामध्ये दोन वाट्या पाणी घालायचं. ते पाण्यामध्ये आपण हे पाच सहा लाल बुंद असे टोमॅटो छान देठ काढून उभे चीर देऊन असे टाकायचे. याच पाण्यामध्ये या आपल्या सुक्या लाल मिरच्या असतात त्या सात आठ टाकायच्या. त्याच्यातच ही आला लसूण टाकायची आणि आपण याला गॅस चालू करूया आणि छान हे पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेऊया. आणि थोडं कमी वाटतंय म्हणून अजून थोडं पाणी घालावं. छान शिजू देऊया, कड येऊ दे, वर झाकण ठेवूया. आता हे आपल्या चटणीचं सामान शिजेपर्यंत आपण त्याच्या बाहेरचं पीठ मळून घेऊया. आता हे पीठ मिळ मळण्यासाठी म्हणून आपण हा एक भांडवर अंदाजे दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि त्या पारीच्या ह्याच्या पिठामध्ये आपण तो किंचित चवीपुरतं मीठ घालूया आणि गार पाण्याने मऊसर, एकदम मऊ नाही, घट्टसर पण मऊ असं हे आपण भिजवून घेऊया. छान जास्त मऊ सैल झालं तर पारी लाटता येत नाही आपल्याला, म्हणून सैल करायचं नाही, पण मळून मळून मऊ करायचं. हे बघा, हे असं छान मळून मळून आपण ते मऊ करूया. हे बघा, हे असं मऊसर झालंय. आता आपण किंचितसं हातावर तेल घेऊया, दोन थेंब असं, आणि याला लावून दहा ते पंधरा मिनटं आपलं स्टफिंग तयार होईपर्यंत हे झाकून ठेवूया. आता आपलं हे चटणीचं सामान शिजलंय का बघूया.
हे बघा, छान याला कड आलाय. टोमॅटोही बऱ्यापैकी मऊसर झालेत. आपल्या मिरच्याही छान मोठ्या असा कलर बदललाय त्याचा. आता हे अजून पंधरा मिनटं असंच शिजवून घेऊया बिना झाकणाचं. आता चटणीचं तयार होईपर्यंत आपण स्टफिंग करून घेऊया. त्यासाठी एक भांडं गॅसवर ठेवलंय, भांडं तापलंय. आता चांगलं तेल कमीच घालायचं असतं मोमोजला, दोनच चमचे तेल घातलेलं आहे. आता आपलं हे तेल तापलंय. आता ह्यामध्ये एकदम बारीक चिरलेली लसूण घालूया. जेवढी जास्त लसूण आपण ह्याच्यात घालू तेवढ्या मोमोजला आपल्या चांगला स्वाद येतो. लसूण घातले, बारीक आलं चिरलेलं ते घातलंय आणि बारीक चिरलेली मिरची घातली. आता हे चांगलं दोन मिनिटं परतून घेऊया, त्याचा कच्चेपणा घालवून टाकायचा. हे बघा, आता इकडे आपलं या चटणीच्या ह्याला पण कड आलाय. हे टोमॅटोची सालं निघाले म्हणजे हे आपलं शिजलंय. आता हा गॅस बंद करून हे गार होत ठेवूया. आता आपली ही लसूण आलं चांगलं परतलं गेलंय. यामध्ये आता आपण बारीक चिरून ठेवलेल्या भाज्या आहेत. हे गाजर आहे, ढबू मिरची आहे, कोबी आहे आणि थोडीशी कांद्याची पात आहे. आता यामध्ये आपण आपल्या एक एक भाज्या घालूया. गाजर घालूया, कोबी घालूया आणि ढबू मिरची घालूया आणि हे छान परतून घेऊया. गॅस थोडासा मोठाच ठेवून हे परतायचं, म्हणजे जेवढं स्टफिंग आपलं सुखं होईल तेवढे मोमोज आपले छान कुचकुचीत होतात. आपल्या कोबीला पाणी सुटू शकतं म्हणून गॅस थोडा मोठाच ठेवायचा सुरुवातीला आणि ढवळत राहायचं. आता या स्टेजला आपण दोन मिनटं झाकण ठेवूया. मिनटं झाले, झाकण काढूया. छान वाफ आले, कुठे पाणी पण नाही राहिलंय. आता यामध्ये आपण या स्टेजला थोडीशी कांद्याची पात ह्याच्यात घालूया, थोडी कोथिंबीर. आता चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा मिरी पावडर घालायची.
तर हे परत छान परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही सोया सॉसही घालू शकता असेल तर, याच वेळेला घालायचा आणि जरा वेगळा स्वाद येतो. मी ते घालत नाहीये. हे बघा, आपलं हे स्टफिंग छान आता तयार झालंय. आता आपण हे उतरून ठेवूया, गार करून घेऊया. बारीक करून याच्यावर आपला स्टीमर ठेवून देऊया, ज्यामध्ये आपल्याला आपले मोमोज तयार करून वाफवायचे. त्यासाठी हे त्याच्या तळाला पाणी घातलेलं आहे आणि ही एक चाळण घेतले, त्याला असं ऑइलचं ग्रीसिंग करून घ्यायचं थोडंसं. ह्याच्यामध्ये ठेवून आपल्याला मोमोज वाफवता येतील. या स्टीमरमध्ये ही आपली चाळण ठेवून देऊया. आता आपलं स्टफिंग गार होईपर्यंत चटणी करून घेऊया. त्यासाठी हे जेव्हा टोमॅटो आपण शिजवून घेतले त्याची ही सालं अशी काढून घ्यायची आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. पाणी आपण त्यातलं काढून ठेवायचं. आता ह्या आपण आलं, मिरची, लसूण जी शिजवून घेतली होती ती सगळी या चटणीत बारीक करण्यासाठी घालूया. त्यामध्येच आता मीठ घालूया चवीनुसार आणि सगळ्या चवींचा बॅलन्स होण्यासाठी किंचित साखर घालायची. ही बघा, आपली अशी ही छान मोमोजची चटणी तयार आहे. आता आपली चटणी तयार आहे, स्टफिंग तयार आहे. आता आपण हे जे मळून ठेवलेलं पीठ आहे ते थोडंसं परत मळून घेऊया आणि मोमोज करायला घेऊया. आता आपलं हे छान मळून झालंय. आता आपण पुऱ्या करतो तसे हे छोटे छोटे गोळे करून घेऊया त्याचे पुरी लाटण्यासाठी. हे बघा, आता आपण ही असे छान पुरी अशी लाटून घेऊया. केलेली पारी आहे अशी हातावर घ्यायची बोटांवर, त्यामध्ये हे असं स्टफिंग भरायचं, ते थोडंसं असं लांबटच ठेवायचं असं, आणि मग हे खाली ठेवायचं. आणि आता ह्या अशा आपण प्लेट घालतो अशा प्लेट घालत यायचं एका साईडने, त्या अर्ध्या अधिकपेक्षा जास्त प्लेट घालायच्या भागाला. अशा प्लेट आपल्या घालून झाले. आता हे स्टफिंग आपलं थोडं खाली दाबायचं आणि ही जी प्लेन बाजू ठेवले ती अशी ह्याच्यावर चिकटवायची.
आणि आता आपला हा असा जो मोमोज तयार झाला आहे तो थोडासा असा कर्व करायचा. बघा आपला हा मोमोज तयार झाला आहे. आणि सगळेच मोमो वाफवण्यासाठी ठेवूया आणि आपण आपण जो स्टीमर ठेवला होता त्यामध्ये दहा मिनिटासाठी वाफवून घेऊया. आपली दहा मिनिटं झालेत, झाकण उघडूया. हे बघा आपले मोमोज छान शिजले. त्याला असा हात लावून बघायचा, हे हाताला चिकटले नाहीत म्हणजे आपले छान शिजून तयार आहेत. आता आपण हे आपल्याकडच्या चिमट्याने असे अलगद उचलायचे. आता आपण उचलताना आपल्याकडच्या छान चिमट्याने असा एक एक मोमोज काढून आपल्या भांड्यात ठेवून द्यायचा.
तर हे रेस्टॉरंट स्टाईल व्हेजिटेबल मोमोज तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.